आज मला आनंद आहे, शेतकऱ्यांकरता आपल्या सरकारने अनेक चांगले निर्णय घेतले. धानाच्या शेतकऱ्याला आपण वीस हजार रुपये त्या ठिकाणी बोनस दिला. मागच्या काळामध्ये कापूस आणि सोयाबीनच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी भाव कमी मिळाला तर त्यालाही आपण पाच हजार रुपयाचा बोनस देण्याचा निर्णय घेतला. मला सांगताना आनंद वाटतोय, पुढच्याच आठवड्यात एकवीस तारखेपासनं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करणं आम्ही सुरू करणार आहोत. कापूस आणि सोयाबीनचे पैसे हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जाणार आहेत. मला अनेक शेतकऱ्यांनी सांगितलं की आम्हाला एक अडचण वाटते, जी तुम्ही ई पीक पाहणी केली ते ई पीक पाहणीमध्ये आमचं नाव आलं नाही, आम्हाला हे पैसे मिळतील की नाही. मी सांगितलं काळजी करू नका, ई पीक पाहणीत जर तुमचं नाव आलं नसेल तर सात बाऱ्याच्या उतार्यावरनं देखील तुम्हाला पैसे देऊ, पण कोणालाही पैशापासून वंचित ठेवणार नाही, सगळ्यांना हे पैसे देण्याचं काम आपण करू. आज तुम्ही बघा, आपण एक रुपयात पीक विमा ही योजना सुरू केली. एकट्या या मतदारसंघामध्ये बंटी भांगडियांच्या प्रयत्नातून नव्वद कोटी रुपयाचा पीक विमा जमा होतोय. तीस कोटी रुपयाचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा देखील झालाय. उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यात देखील पैसा जमा होतोय. हे सरकार शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे. आज मला सांगितलं पाहिजे, आपण निर्णय केला, शेतकऱ्यांना वीज मोफत देण्याचा निर्णय आपल्या सरकारच्या माध्यमातून झाला. यापुढे शेतकऱ्यांना विजेचं बिल भरावं लागणार नाही, ही व्यवस्था आपण केली. पण ही व्यवस्था करत असताना अजून एक गोष्ट आपण केली. शेतकरी आम्हाला नेहमी म्हणायचे, अहो वर्षानुवर्ष आम्हाला अर्धे दिवस सकाळी वीज, अर्धे दिवस रात्री वीज, रात्री आम्ही शेतामध्ये जाऊन शेती करायची कशी, त्या ठिकाणी किती अडचणी आम्हाला होतात. आणि ही शेतकऱ्यांची भावना खरी होती. आणि म्हणून आम्ही निर्धार केला, शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळाली पाहिजे. आणि म्हणून दिवसा वीज देण्याकरता आम्ही या ठिकाणी कृषी वाहिनी, सौर कृषी वाहिनी, सोलर कृषी वाहिनीची योजना आणली. मला सांगताना आनंद वाटतो, या वर्षामध्ये बारा हजार मेगावॅटच्या सौर कृषी वाहिनीचं काम मी सुरू करून टाकलेलं आहे. दोन वर्षात केवळ अठरा महिन्यामध्ये काम पूर्ण होईल आणि अठरा महिन्यात हे काम पूर्ण झाल्याबरोबर आमच्या शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस दिवसा बारा तासाची वीज ही मोफत त्या ठिकाणी मिळेल. कोणालाही रात्रीच्या विजेची आवश्यकता पडणार नाही. आता आमचे काँग्रेसचे लोक या ठिकाणी सांगतात, इलेक्शन आलं म्हणून हे मोफत वीज देतील आणि इलेक्शन नंतर मोफत वीज परत घेतील.
हे ते का सांगतात? कारण दोन हजार चार साली त्यांनी केलं होतं. आपल्या लक्षात असेल, दोन हजार चार साली काँग्रेसने मोफत विजेची घोषणा इलेक्शनच्या आधी केली आणि इलेक्शन नंतर सांगितलं प्रिंटिंग मिस्टेक झाली, आम्हाला द्यायचंच नव्हतं. आम्ही असं काम करणारे नाही. आम्ही पहिले व्यवस्था केली. या सौर ऊर्जेमुळे आमची सबसिडी वाचते आहे. आज आपल्याला या ठिकाणी सांगितलं पाहिजे, आपले हंसराज भैया अहिर या ठिकाणी आले, त्यांचं एकदा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया. आज या ठिकाणी सांगितलं पाहिजे की आपण जी शेतकऱ्याला वीज देतो, आपल्याला आठ रुपयाला ती वीज पडते, शेतकऱ्यांकडनं आपण सव्वा रुपया घेतो. पण आपण जी सोलरची सौर ऊर्जा तयार करतोय ती आपल्याला केवळ तीन रुपयामध्ये पडते, म्हणजे युनिटच्या मागे पाच रुपये आपले वाचतात. म्हणजे आता जी क्रॉस सबसिडी आपण देतो तो ती सबसिडी आपली जवळजवळ पंधरा हजार कोटी रुपये वाचणार आहे आणि शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याकरता आपल्याला चौदा हजार कोटीच रुपये लागणार आहेत, म्हणजे एक हजार कोटी रुपये आपण वाचवणार आहोत. ही योजना अशी नाहीये खिशातनं पैसे टाकण्याची. तीन वर्ष खिशातनं पैसे टाकायचे आहेत, तीन वर्षानंतर खिशातनं एकही पैसा न टाकता शेतकऱ्यांना मोफत वीज त्या ठिकाणी राज्य सरकार देऊ शकणार आहे. आणि म्हणून ही जी योजना आम्ही केलेली आहे ही योजना चिरकालपर्यंत चालू राहील. यापुढे आमच्या शेतकऱ्यांना कधीही आपल्या वीज पंपाचे पैसे किंवा जी शेती करता वीज वापरतात त्याचं बिल भरावं लागणार नाही, अशा प्रकारची व्यवस्था ही आपण या ठिकाणी केली आहे. आणि एवढंच नाही, आपण बघितलं असेल सिंचनाच्या सोयी वाढवण्याकरता इतक्या मोठ्या प्रमाणात आपण काम केलं. अरे गोसीखुर्दचं काम हे हनुमानाच्या शेपटीसारखं कधी पूर्णच होणार नाही असं वाटत होतं. दोन हजार चौदा नंतर माननीय मोदीजींनी पैसे दिले, आपण पैसे दिले, आज गोसीखुर्दचं काम हे इतक्या मोठ्या प्रमाणात झालं. सव्वाशे किलोमीटर पर्यंत हे सगळं पाणी आपण पोचवतोय. आणि आजच बंटीनी देखील या ठिकाणी सांगितलं, जो शब्द आम्ही दिला होता तुमच्यापर्यंत देखील हे पाणी सिंचनाकरता आपण त्या ठिकाणी पोचवलं. अड्याळ उपसा सिंचन नागभीड आणि ब्रह्मपुरी तालुक्यातील सत्तावीस गावांना या ठिकाणी सिंचन उपलब्ध करून देणारी योजना असेल, सोनाळा टप्पा दोन असेल, शिवनाला उपसा सिंचन असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या योजना आहेत या योजनांच्या माध्यमातून या ठिकाणी पाणी देखील आपण पोचवतो आहोत.